मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस आऊंगा.
दोन हजार एकोणीसच्या निवडणूक निकालानंतर उद्धव ठाकरे टुणकन उडी मारून शरद पवारांच्या मांडीवर जाऊन बसले आणि संजय राऊतांसह अनेकांनी एकशे पाच घरी बसवले, एकशे पाच घरी बसवले अशी भारतीय जनता पक्षाची खिल्ली उडवायला सुरुवात केली. मात्र ह्या मूर्खांना एक गोष्ट अजिबातच कळली नाही की त्या अडीच वर्षांच्या काळामध्ये विरोधी पक्षामध्ये राहून सुद्धा भारतीय जनता पक्षाचा एकही आमदार फुटला नाही. एकशे पाच जण घरी बसवले, एकशे पाच जण घरी बसवले असं भोंगा राऊत नेहमी म्हणत होते. भकास आघाडीचे समर्थक सुद्धा एकशे पाच घरी बसवले असं म्हणत आनंदाने नाचत होते, सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट करत होते. मात्र आता महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये या भकास आघाडीच्या उरावर एकशे तेहतीस जण बसवलेले आहेत. अहो, गेल्या वेळेस एकशे पाच आणि आता एकशे तेहतीस. देवेंद्र भाऊ काय करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. अकेला देवेंद्र क्या कर लेगा असं खिल्ली उडवत सुप्रिया सुळे यांनी विचारलेलं होतं. त्याचं उत्तर महाराष्ट्राच्या जनतेने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या माध्यमातून, मतदानाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे. सलग तीन वेळा शंभर पेक्षा जास्त उमेदवार निवडून आणण्याची किमया devendra fadanvis यांनी करून दाखवलेली आहे. देवाभाऊ, हार्दिक हार्दिक अभिनंदन. उद्धव ठाकरेंनी विचारलं होतं ना मध्यंतरी पत्रकार परिषद घेऊन की आमचं असं काय चुकलं की महाराष्ट्र माझ्यासोबत असं वागला, तर जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणण्याचं पाप उद्धव ठाकरे तुम्ही केलेलं आहे आणि त्या पापाची परिणिती म्हणजे तुमचे वीस पेक्षा जास्त आमदार सुद्धा निवडून आलेले नाहीत. तेव्हा आता सुद्धा वेळ गेलेली नाहीये, सुधरून घ्या स्वतःला, जय श्रीराम म्हणा. मित्रांनो, प्रभू श्रीरामाचं सर्व धर्म समभावाच्या नावाखाली भ्रष्ट केलं गेलेलं एक भजन मूळ आणि पवित्र स्वरूपामध्ये प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. त्या लिंकला क्लिक करा, मूळ पवित्र राम भजन पूर्ण ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा जोरदार शेअर देखील करा. एकदा या मूळ पवित्र राम भजनाची झलक ऐका.
राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. मूळ पवित्र रामभजन आपल्या मित्रपरिचितांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर करा. प्रपंच परिवारातर्फे एकावन्न रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी अशा एकावन्न कुटुंबांना अयोध्या वारी यात्रा निशुल्क करण्याची आम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत आहोत. या आयोजनामध्ये, या नियोजनामध्ये तुम्हा सर्वांचा सहभाग असणं गरजेचं आहे, ज्यासाठी थेट संवाद साधणं देखील गरजेचं आहे. म्हणूनच विनंती आहे की MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या, ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या तमाम परिवारातील रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या कल्पना, नव्या योजना राबवणार आहोत, नवे उपक्रम राबवणार आहोत, ज्यासाठी शासन सुद्धा आपल्याला मदत करायला तयार आहे. तेव्हा प्रपंच परिवाराशी जास्तीत जास्त प्रमाणावर जोडले जा. तर मूळ मुद्दा असा आहे की devendra fadanvis यांची खूप जणांनी टिंगल टवाळी केली. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन या devendra fadanvis यांच्या विधानाची अनेकांनी खिल्ली केली आणि तो चेष्टेचा विषय ठरवला गेला. sharad pawar सुद्धा बोलले होते की मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईन म्हणजे ही एक चेष्टा आहे, मस्करी आहे. sharad pawar यांनी देखील devendra fadanvis यांच्यावर निशाणा साधत devendra fadanvis यांची खिल्ली उडवण्याचा कुठलाही चान्स सोडला नाही. मात्र मी पुन्हा येईन हा जो चेष्टेचा विषय बनलेला होता तो आता या सगळ्या विरोधकांसाठी भीतीचा विषय बनलेला आहे. मध्यंतरी गोपीचंद पडळकर जिंकून आल्यानंतर स्पष्ट बोलून गेलेले आहेत की लवकरच जयंत पाटील फडणवीसांच्या पाया पडत येतील आणि त्याचप्रमाणे जयंत पाटील यांनी कॅमेरासमोर येऊन पत्रकार परिषद घेऊन विनंती केलेली आहे की देवाभाऊ, आम्हाला माहिती आहे तुम्ही मुख्यमंत्री बनणार आहात, गृहमंत्री सुद्धा तुम्हीच आहात, तेव्हा आमची जुनी प्रकरणं बाहेर काढू नका, आमचे जुने घोटाळे बाहेर काढू नका. ये दहशत अच्छी लगी. संजय राऊत यांच्यासारखे नशेडी आता पूर्णपणे पागल होणार यात काहीच शंका नाही, कारण यांच्या मनातही भीती आहे की पत्राचाळ घोटाळा, स्वप्ना पाटकर प्रकरण, कंगना रणावत प्रकरण असे अनेक प्रकरणं बाहेर येऊ शकतात आणि आता पुन्हा एकदा पिठलं भाकरी खाण्यासाठी आर्थर रोडला जावं लागू शकतं. आता सगळेच जण मिळून devendra fadanvis यांचं कौतुक करायला लागलेले आहेत. ये डर अच्छा लगा. प्रचाराच्या दरम्यान भाषण करत असताना आपले सगळे संस्कार धाब्यावर बसवून, आपली संस्कृती धाब्यावर बसवून उद्धव ठाकरे यांनी पातळी सोडून devendra fadanvis यांच्यावर टीका केली. त्यांना फडतूस म्हणाले, त्यांना टरबूज म्हणाले, त्यांना nagpurचा कलंक म्हणाले. मात्र mumbaiचा कलंक कोण आहे हे महाराष्ट्राच्या जनतेनं मतदानातून दाखवून दिलेलं आहे. फडतूस कोण आहे हे सुद्धा दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे पत्रकार परिषद घेत असताना उद्धव ठाकरे म्हणजेच आपल्या कोमटरावांचा चेहरा हा इतका कोमट झालेला होता की त्याकडे बघवत सुद्धा नव्हतं. भोंगा राऊत काय किंवा नाना पटोले काय किंवा sharad pawar गटाचे नेते काय, या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की अरे निकाल लागलाय ना, तुम्हाला प्रचंड बहुमत मिळालेलं आहे ना, मग आता तुम्ही सरकार स्थापन का नाही करत आहात? लवकरात लवकर सरकार स्थापन करा. बघा, सरकार स्थापन करण्यामध्येच हे लोक किती कमकुवत आहेत. हे काय पाच वर्ष सरकार चालवणार? अहो, त्यांना अक्कल शिकवण्याची अजिबातच गरज नाहीये, ते दोनशेच्या पुढे गेलेले आहेत. दुर्दशा तुमची झालेली आहे आणि लवकरात लवकर सरकार बनलं तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर ईडीच्या फेऱ्यामध्ये येऊन पुन्हा एकदा आर्थर रोडला पिठलं भाकरी खायला जाणार, तेव्हा थोडी कळ सोसा. लेकरा बाळांसोबत जो वेळ मिळतोय सध्या तो छान आनंदाने घालवा, कारण इथून पुढचा तुमचा मार्ग खडतर आहे. Devendra Fadanvis सूडबुद्धीने कधीच वागत नाहीत, मात्र devendra fadanvis यांनीच या अगोदर सांगितलेलं होतं, मी कधीच कोणाच्या नादी लागत नाही, मात्र जर कोणी माझ्या नादी लागला तर मी त्याला सोडत नाही. Devendra Fadanvis यांना टार्गेट करण्याचा, त्यांचं खच्चीकरण करण्याचा अनेकदा प्रयत्न झाला. एवढंच काय तर महाभकास आघाडीच्या अडीच वर्षांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये Devendra Fadanvis यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना खोट्या आरोपांमध्ये अडकवून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न देखील केला गेला होता. मात्र Devendra Fadanvis यांनी पेनड्राईव्ह बॉम्ब फोडला आणि महाभकास आघाडी गडगडली. जयंत पाटलांनी विनंती केलेली आहे की देवाभाऊ तुम्ही सुडबुद्धीने वागू नका, मात्र अशीच विनंती त्यांनी कोमटरावांना करायला काहीच हरकत नव्हती. कोमटराव जेव्हा या महाराष्ट्र राज्याचे मूर्खमंत्री झाले, आता मूर्खमंत्री मी आहे हे स्वतःच ते बोललेले आहेत, मी फडतूस आहे हे सुद्धा त्यांनी कबूल केलेलं आहे. तेव्हा कोमटराव जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मूर्खमंत्री झाले आणि देवाभाऊ जेव्हा महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते झाले तेव्हा विरोधी पक्ष नेत्याला देखील एक बंगला अलॉट करावा लागतो. तेव्हा सूडबुद्धीने वागत कोमटरावांनी देवाभाऊंना सागर बंगला दिला. सागर बंगला हा अपशकुनी आहे. सागर बंगल्यामध्ये जो राहतो त्याची राजकीय कारकीर्द संपुष्टात येते अशी अफवा सगळीकडे पसरलेली. त्यामुळे कुठलाही नेता मंत्री झाल्यानंतर किंवा विरोधी पक्ष नेता झाल्यानंतर सागर बंगल्यामध्ये राहायला जात नव्हता. Devendra Fadanvis जेव्हा मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीतून पाय उतार झाले त्याच्यानंतर Devendra Fadanvis यांनी mumbai मध्ये स्वतःच्या राहण्यासाठी एक घर भाड्याने घेतलं. Devendra Fadanvis यांची mumbai मध्ये कुठलीही प्रॉपर्टी नाही. nagpur व्यतिरिक्त त्यांची महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर कोमटरावांसारखी कुठलीही प्रॉपर्टी नाही. मात्र असं असून सुद्धा कोमटराव बेशरमपणे Devendra Fadanvis यांच्यावर टीका करायचे आणि Devendra Fadanvis यांना सूडबुद्धीने कोमटरावांनी अपशकुनी सागर बंगला राहायला दिला. मात्र ज्या दिवशी सागर बंगल्याच्या चाव्या Devendra Fadanvis यांच्या हातामध्ये आल्या तिथपासूनच उद्धव ठाकरे म्हणजेच आपल्या कोमटरावांचे वासे फिरायला सुरुवात झाली. सत्तेत असलेला देवेंद्र हा सोसला जाऊ शकतो, मात्र विरोधी पक्षामध्ये असलेला Devendra Fadanvis काय काय करू शकतो आणि तो किती घातक ठरू शकतो याचा प्रत्यय भकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याने घेतला. आणि अडीच वर्षांमध्ये विरोधी पक्ष नेता या आक्रमक भूमिकेमधून devendra fadanvis यांनी भकास आघाडीला सळो की पळो करून सोडलं. यांचे अनेक कारनामे, यांचे अनेक घोटाळे बाहेर काढले आणि यांना महाराष्ट्राच्या जनतेसमोर पार उघडं नागडं करून टाकलं. आजपर्यंत आपल्या कुठल्याही भाषणादरम्यान किंवा कुठल्याही पत्रकार परिषदेदरम्यान devendra fadanvis यांनी आपले संस्कार सोडले नाहीत. devendra fadanvis यांनी कधीही कोणावरही पातळी सोडून टीका केली नाही. devendra fadanvis यांची आजवर जीभ घसरली अशी एकही बातमी मीडियामध्ये झळकलेली नाही. यावरूनच सिद्ध होतं की devendra fadanvis हे अत्यंत सुसंस्कारी असे नेते आहेत. devendra fadanvis यांच्याकडे एक व्हिजन आहे. devendra fadanvis यांच्याकडे महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट सुद्धा आहे. devendra fadanvis महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातींना सोबत घेऊन पुढे जातात हे त्यांनी वारंवार सिद्ध केलेलं आहे. आणि आता देखील devendra fadanvis यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य मजबूत प्रगती करणार यामध्ये शंकाच नाही. देवाभाऊंवर यांनी काय काय आरोप नाही केले. devendra fadanvis यांच्या कामकाजाच्या पद्धतीवर टीका करता येणं शक्य नाही, यासाठी त्यांच्या पत्नींना सुद्धा टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. मात्र इतकं होऊन सुद्धा devendra fadanvis कधीही सुडबुद्धीने वागले नाहीत. अत्यंत शांतपणे आणि संयमाने त्यांनी आपलं काम सुरूच ठेवलं आणि महाराष्ट्राच्या जनतेने देखील या सुशिक्षित, सुसंस्कारित आणि संयमी शांत नेत्यावर विश्वास दाखवत त्यांना पुन्हा एकदा शंभर उमेदवारांपेक्षा जास्त आमदार निवडून आणून दिले, जी किमया आजपर्यंत महाराष्ट्राचे स्वयंघोषित चाणक्य, आधारवड, जाणते राजे sharad pawar यांना सुद्धा साध्य करता आली नाही, जे devendra fadanvis यांनी करून दाखवलेलं आहे. कोमटराव आपल्या प्रत्येक सभेमध्ये म्हणत होते की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत पंचवीस वर्ष युतीमध्ये सडलो, आम्ही सडलो, आम्ही सडलो. आता पाच वर्ष यांना भकास आघाडीसोबत विरोधी पक्षामध्येच सडायचं आहे. यावेळी यांची अशी अवस्था झाली की यांच्याकडे विरोधी पक्ष नेता देण्या इतकं सुद्धा संख्याबळ नाही. पुढच्या वेळेस मित्रांनो यांची अशी गत होणार आहे की यांच्याकडे यांच्या गटाचे एक एकच आमदार असतील. लवकरच आता महानगरपालिकांच्या सुद्धा निवडणुका होणार आहेत, मात्र तेव्हाही devendra fadanvis यांच्या नेतृत्वामध्ये या भकास आघाडीचा धुव्वा उडणार हे वेगळं सांगण्याची गरजच नाही. उद्या शपथविधी होणार आहे. devendra fadanvis महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा पुन्हा एकदा शपथ घेणार आहेत आणि तिसऱ्यांदा पूर्ण पाच वर्ष मुख्यमंत्री पद विराजमान राहून आणि महाराष्ट्राची प्रगती साध्य करून ते नवा विक्रम रचणार यामध्ये अजिबातच शंका नाही. प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने devendra fadanvis पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत, तेव्हा महाराष्ट्राच्या तमाम रामभक्त मतदारांचं, बंधू भगिनी आणि मातांचं सुद्धा मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय श्रीराम. भावांनो, बहिणींनो, मातांनो, बंधूंनो, भगिनींनो, तुमच्या सहकार्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. तुमच्यामुळेच तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य उज्ज्वल असणार आहे. त्यामुळे या अभिनंदनाचे तुम्ही देखील वाटेकरी नक्कीच आहात. जय श्रीराम. मित्रांनो, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन ज्याचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला नुकताच ऐकवला, मात्र त्या व्हिडिओची लिंक म्हणजेच त्या मूळ पवित्र भजनाच्या पूर्ण व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. तेच भजन आपल्या पुढच्या पिढीला ऐकवा आणि त्यांच्यावर संस्कार करा. ईश्वर अल्लाह तेरो नाम असलं भ्रष्ट भजन म्हणून आपली भक्ती का भ्रष्ट करून घेता रे? असं करू नका मित्रांनो. मूळ पवित्र राम भजनच म्हणा. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, क्लिक करा. प्रपंच परिवारातर्फे परिवारातील हिंदू रामभक्त माता बंधू भगिनी जे आहेत त्यांच्यापैकी एक्कावन्न कुटुंबांना आपण म्हणजेच आपला प्रपंच परिवार अयोध्या यात्रा रामलल्ला दर्शन निशुल्क घडवण्याच्या तयारीमध्ये आहे. यामध्ये आम्हाला तुमच्या सहकार्याची, पाठिंब्याची नितांत गरज आहे. आयोजनामध्ये आणि नियोजनामध्ये देखील आम्हाला तुमचं सहकार्य हवं आहे. यासाठी आपल्याला थेट संवाद साधायचा आहे. सोबतच आपण आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्या व्यापार व्यवसाय वृद्धीसाठी, अर्थार्जनाच्या नव्या उपक्रमांसाठी सुद्धा जोरदार मोहिमा राबवत आहोत. त्यासाठी सुद्धा आपल्याला आपल्या परिवारातील अनेक ज्येष्ठांचं मार्गदर्शन सुद्धा अपेक्षित आहे. त्यासाठी प्रपंच परिवाराच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप अवश्य घ्या मित्रांनो. त्याचं सन्मान शुल्क खूपच कमी ठेवण्यात आलेलं आहे. थेट संवाद साधूया आणि आपल्या परिवारातील सर्वांच्याच हातात हात घालून सर्वांचीच प्रगती साध्य करूया. तेव्हा प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त प्रमाणावर प्रपंच परिवाराशी जोडले जा, इतकीच विनंती, इतकंच आवाहन. Devendra Fadanvis पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री होणार आहेत. तेव्हा अभिनंदनासाठी दोन शब्द लिहायचे असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत आहे. तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.